वड्यात मीठ जास्त असल्याचं विचारलं असता ग्राहकास मारहाण. जोशी वडेवालेमध्ये गर्भवती महिलेला आणि पतीला मारहाण. माणगाव शहरातील रेल्वे स्टेशन इथं असलेल्या जोशी वडेवाले या हॉटेलमध्ये ग्राहकाने वड्यात मीठ जास्त असल्याने विचारले असता ग्राहकाला मारहाण केल्याची घटना घडली आहे. मुंबई पुणे महामार्गावरून जात असताना नेहमी जोशी वडेवाले हॉटेल हे नेहमी पाहण्यास मिळते. अनेक प्रवासी वडापाव खाण्यासाठी इथं थांबत असतात, परंतु रायगड जिल्ह्यातल्या माणगाव इथं जोशी वडेवाले फ्रँचायझीवर धक्कादायक घटना समोर आली आहे. वड्यात मीठ जास्त विचारलं म्हणून गर्भवती महिलेला आणि तिच्या पतीला मारहाण करणाऱ्यांनी मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रायगड जिल्ह्यातल्या माणगाव शहरातील रेल्वे स्टेशन इथं असलेल्या जोशी वडेवाले या हॉटेलमध्ये ग्राहकाने वड्यात मीठ जास्त असल्याने विचारले असता ग्राहकाला मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी काव्या हेलगावकर आणि अंकित हेलगावकर हे जोशी वडेवाले हॉटेल माणगाव इथं नाश्ता करण्यासाठी थांबले होते. त्यांनी मागवलेल्या वड्यामध्ये मीठ जास्त असल्याचं लक्षात आलंय. Bureau report, AS Marathi news, Sagar Pawar, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.